मंडळी नमस्कार, मी Vinod Kale. मंडळी, मी आता जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यामध्ये असलेल्या वाकडी कुकडी या गावाजवळ आहे आणि या गावाजवळ महावितरण कंपनीच्या माध्यमातून 8 मेगावॅट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प साकारला जात आहे. या प्रकल्पाचा उद्देश असा आहे की विजेचा वापर वाढलेला आहे, विजेची मागणी वाढलेली आहे आणि विजेचा तुटवडा अनेकदा जाणवतो. ग्रामीण भागामध्ये भारनियमनाशिवाय पर्याय राहत नाही आणि भारनियमनामुळे शेतकऱ्यांना पिकांना पाणी देण्यासाठी फार मोठी अडचण निर्माण होते. दिवसभर लाईट वीज नसते आणि रात्रीच्या वेळेला वीज पुरवठा असतो आणि रात्रभर रात्रीच्या अंधारामध्ये शेतकऱ्यांना पिकांना पाणी द्यावं लागतं. हे टाळता यावं यासाठी महावितरण कंपनी आणि शासनाच्या वतीने सौर ऊर्जेकडे एक चांगला पर्याय म्हणून बघितलं जात आहे आणि आता सौर ऊर्जेचा वापर दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. वाकडी कुकडी या गावाजवळ 8 मेगावाट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प या ठिकाणी उभारण्यात येत आहे. या प्रकल्पाचा उद्देश म्हणजे शेतकऱ्यांना दिवसा वीज वापरता यावी हा आहे आणि या प्रकल्पाचं काम या ठिकाणी सुरू आहे. मी आता रस्त्याने जात असताना या प्रकल्पाच्या ठिकाणी मी इथं थांबलेलो आहे आणि मी आता तुम्हाला या प्रकल्पाच्या संदर्भात माहिती सांगणार आहे. बघा, या ठिकाणी भोकरदन ते आणवा या रस्त्यावर वाकडी कुकडी हे गाव आहे आणि या गावाजवळ असलेल्या तलावाच्या ठिकाणी हा प्रकल्प इथं उभारण्यात येत आहे. महासोलार आणि महावितरण कंपनीच्या माध्यमातून दानापूर उपकेंद्राअंतर्गत हा 8 मेगावॅट क्षमतेचा सौर प्रकल्प या ठिकाणी उभारला जात आहे. गट नंबर 226मध्ये हा सोलार ॲग्रो पॉवर लिमिटेड कंपनीच्या माध्यमातून हा प्रकल्प या ठिकाणी उभारला जात आहे आणि या प्रकल्पाचा जो काही उद्देश आहे तो आहे शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा व्हावा यासाठी. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी 2.0 या योजनेअंतर्गत हा सौर प्रकल्प या ठिकाणी उभा राहत आहे. या सौर प्रकल्पाची माहिती देणारा हा फलक या ठिकाणी मी तुम्हाला दाखवला आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला दिसत असेल हा सौर प्रकल्प या विस्तीर्ण अशा जागेवरती उभारला जात आहे. तुम्ही बघू शकता या सौर प्रकल्पाच्या ज्या काही सौर प्लेट असतात त्या बसवण्यासाठी हा बेस या ठिकाणी तयार होताना दिसतोय आणि मोठ्या विस्तीर्ण जागेमध्ये हा प्रकल्प या ठिकाणी उभा राहतोय. 8 मेगावॅट वीज या सौर प्रकल्पातून तयार होणार आहे आणि ही वीज शेतकऱ्यांना कृषी पंपासाठी वापरता येणार आहे. आणि यामुळे नक्कीच शेतकऱ्यांना जो रात्रीचा भारनियमनामुळे रात्रीचा रात्रभर त्यांना जो पिकांना पाणी पुरवठा करण्यास म्हणजे पाणी देण्याची वेळ येत होती रात्रीच्या अंधारामध्ये, ती कुठेतरी कमी होईल अशी अपेक्षा या प्रकल्पातून ठेवायला हरकत नाही. 8 मेगावॅट वीज जी की दिवसा शेतकऱ्यांना या प्रकल्पाच्या माध्यमातून पुरवण्यात येणार आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी वाकडी कुकडी या गावाजवळ हा सौर प्रकल्प उभा राहत आहे. या प्रकल्पाचा शेतकऱ्यांना विशेषतः नक्कीच फायदा होणार आहे. यातनं पिकांना पाणी देण्यासाठी दिवसभर वीज सौर प्रकल्पाच्या माध्यमातून शेतकऱ्याला मिळणार आहे. आणि हा प्रकल्प जवळपास आता थोडंच काम याचं बाकी आहे. लवकरच या प्रकल्पाचं काम सुरू होईल आणि या ठिकाणी सौर प्रकल्पाच्या माध्यमातून 8 मेगावॅट वीज शेतकऱ्यांना उपलब्ध होईल. मंडळी, तुम्हाला काय वाटतं जरूर कळवा. तुर्तास इथेच थांबतो. धन्यवाद.